ना पूजा ना जप, फक्त एक मंत्र जरी ऐकला ना तरी तुमची देवाची सेवाच होते. फक्त मंत्र ऐकायचा कुठे? मोबाईलवरती. कोण कोण देवाला मानतं आणि कोणाकोणाचा विश्वास आहे, कोण सांगणार आहे आज मला? आज आपण देवावरती विश्वास कोणाकोणाचा आहे त्यांच्या कमेंट्स येतात का बघणार आहे. नियरली सत्तर ते ऐंशी टक्के लोक देवावर विश्वास ठेवतात. वीस एक टक्के लोक आहेत जे विश्वास नाही ठेवते, फक्त विज्ञानावर विश्वास ठेवतात. पण जेव्हा त्यांना खरं गरज असते तेव्हा ॲटोमॅटिक तोंडातून त्यांच्या देवाचं नाव येतंच. म्हणजे जे मानतात त्यांच्यासाठी देव आहे आणि जे नाही मानत त्यांच्यासाठी पण कुठेतरी देव आहे. आज आपण बघणार आहोत की आपला जर देवावर विश्वास असेल आणि आपल्याला त्याची सेवा करायला मिळत नसेल तर आपण कोणत्या प्रकारे त्या देवाची सेवा करू शकतो, म्हणजे आपल्याला स्वतःला त्याचं समाधान मिळू शकतो. असं कोणावरती ही जबरदस्ती नाही आहे की तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवू नका. पण देवावर विश्वास ठेवणं ह्याच्यामध्ये ही एक अंधश्रद्धा नाही आहे. ही प्रत्येकाची आपली आपली एक श्रद्धा असते. जी आपली अंतरात्मा सांगते ना, आतला आवाज सांगतो ना, जी आपली पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, तिथे असतो तो देव. कुणी बघितला देव? ना तुम्ही बघितला ना मी बघितला, पण देव अनुभवलाय, सगळ्यांनी अनुभवलाय. कुठे ना कुठे, कुठल्या ना कुठल्या संकटाच्या वेळेस, कुठल्या ना कुठल्या प-, वाईट परिस्थितीच्या वेळेस देव सगळ्यांनी अनुभवलाय. मग तुमचं विज्ञानही तिथे मागे पडतं. जग किती ॲडव्हान्स होऊ दे, किती विज्ञानाने पुढे जाऊ दे, किती प्रगती करू दे, पण ही जी दैवी शक्ती आहे ना ती कुठेतरी आहे. हजारो भाविक का जातात मग? तिरुपती देवाला जातात, साईबाबांना जातात, शेगावला जातात, नरसोबाच्या वाडीला जातात. विश्वास आहे ना, आतला आवाज बोलवतो. अक्कलकोटला जातात, त्या स्वामींचे किती भक्त आहेत. मानणारे खूप मानतात, नाही मानणारे तर पूर्ण सोडूनच देतात. पण नाही मानणारे सुद्धा कधीतरी मानतात. हे न मानणाऱ्यांनी आज ॲक्सेप्ट करायचं आहे. तर अशा परिस्थितीत जर एखाद्याचा खूप विश्वास आहे देवावरती, पण त्याला ना अजिबात सेवा करायला वेळ मिळत नाही आहे, तर त्याच्यावरती आपण काय करू शकतो, काय सोल्युशन काढू शकतो, काय उपाय काढू शकतो, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कमेंट करा. कोणाकोणाचा विश्वास आहे त्यांनी कमेंट करा, ज्यांचा नाही आहे त्यांनी कमेंट करा. ॲक्सेप्टेबल आहे सगळं. ओके, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल प्रत्येक जण फक्त आपल्या करिअरच्या मागे पळतोय, पैशाच्या मागे पळतोय, करिअरच्या मागे पळतोय, कंपनीच्या मागे पळतोय. वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, पण देवाची सेवा होत नाही म्हणून आतून पण हुरहुर पण लागलेली आहे.
की आपण ज्या दैवी शक्तीवरती आज पळतोय, आपल्यामध्ये जी सकाळी एनर्जी येते, रोज सकाळी आपण कामाला जातो, जॉबला जातो, जिथे पण आपण जॉब करतो तिथे जातो, घरी येतो संध्याकाळी झोपून, उद्या जेव्हा आपण झोपून उठतो तेव्हा आपल्यामध्ये परत एकदा तीच नव्याने एनर्जी आलेली असते. ती कुठून येते? कुठे तर एक दैवी शक्ती आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये ती येते. मग त्या एवढ्या शक्तीने, दैवी शक्तीमुळे आपल्याला इतकं सगळं मिळतं. मग आपण देवाची सेवा का करत नाही म्हणून मनात एक हुरहुर लागलेली असते. मग ती हुरहुर कशी दूर करायची ते आज मी सांगते. आता प्रत्येक वेळेस असं काही नाही आहे की देवाला खूप वेळ द्यायला लागतो. तुमच्याकडे वेळ नाही देवाला पण कळत आहे. मग तुम्ही काय करायचं, सकाळी उठल्यानंतर एक पाच मिनिटे तर देऊ शकता. समजा पाचला उठता रोज, तर पाचला पाच का नसताना उठा, पाच मिनिटे देवाचं नामस्मरण करा किंवा पाच मिनिटे फक्त ध्यान करा, कनेक्ट व्हा त्याच्या हार्टला, देवाच्या कनेक्ट व्हा. आणि मग तुम्हाला कळेल की देवाशी कनेक्ट झाल्यानंतर आपल्याला किती इफेक्ट पडतो, आपल्यामध्ये काय अनुभव येतात आपल्याला. आता जेव्हा तुम्ही कनेक्ट होणार आहे ना, तर असं नाही की तुम्ही तिथे का तासभर बसा, लागा तुमच्या दैनंदिन दिनचर्येला. जेव्हा तुम्ही कुठलंही काम करताय ना, तेव्हा तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. जर समजा तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त असाल, ओम गण गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, ह्या कुठल्या तर एका मंत्राचा जप करू शकता. ओम गण गणपते नमः म्हणू शकता, ओम न ओम गणेशाय नमः म्हणू शकता. कुठलाही एक मंत्र म्हणा, समाधान मिळेल, देवाचं काहीतरी सेवा केलेल्याचं पुण्य पण मिळेल आणि समाधान पण मिळेल आणि देवही खुश. मग हे इथे झालं नामस्मरण. थोडं ध्यान करायचं, कामं करता करता करायचं, झाडू मारताना करा. देव काहीही म्हणत नाही की तुम्हाला माझ्यासाठी वेळ काढ, मंदिरात ये, माझ्यासाठी हे अर्पण कर, ते अर्पण कर. देव मागत नाही. तुम्ही अर्पण करता ना, ते तुम्ही काहीतरी देवाकडे मागितलेलं असतं. मला हे, मला जॉब मिळू दे, मग मी तुला हे अर्पण करेल, माझं इथे ग्रोथ हो मिळू दे, मग मी तुला ते अर्पण करेल. हे तुम्ही सांगितलेलं असतं, देवाला लालच दिलेलं असतं. देव स्वतःहून काहीच मागत नाही. तो फक्त भक्तीचा भुकेला आहे, जी आपल्याला मनापासून करायची, जी आपल्याला त्याला मनापासून वेळ द्यायचा आहे. कुठला वेळ द्यायचा आहे? आपल्या वेळात वेळ काढून वेळ द्यायचा आहे. तुम्ही भांडी घासताना करू शकता, कुकिंग करताना करू शकता, झाडू मारताना करू शकता, अंघोळ करतानाही देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्हाला फक्त नामस्मरण ही एक सेवा करायची आहे. कधी? जेव्हा वेळ नाही मिळत तेव्हा. हाऊसवाईफ बघा, थोडा का असेना पण वेळ काढतात देवासाठी. देवपूजा करायलाही कधी कधी आपण जेव्हा आपण वर्किंग असतो ना ऑफिस वुमन्स, त्यांना देवपूजा करायलाही वेळ नाही. दिवाबत्ती करा फक्त. असं काही देव म्हणत नाही रोज तुम्ही माझी पूजाच करा. नाही आहे ना वेळ, दिसतंय त्याला.
दिवा बत्ती करा, नमस्कार करा, एकदा फक्त एखादा मंत्र म्हणा, एखाद्या देवाचं नाव घ्या, कुलदेवतेचं नाव घ्या, विश्वास ज्या देवावरती विश्वास त्याचं एकदा स्मरण करा, झाली तुमची सेवा. सोपं आहे ना? एवढासा तर वेळ देवाला द्याल ना, मग त्या कमी वेळेत पूजा कशी कराल? काल जर फुलं वगैरे काय अर्पण केली असतील तरी काढायची, एक निर्माल्यामध्ये ठेवून द्यायची, देवाला दिवा आणि बत्ती करायची, म्हणजे अगरबत्ती आणि दिवा, थोडासा नैवेद्य दाखवायचा, ड्रायफ्रूट्स असतील, फ्रूट्स असतील, साखर असेल, नैवेद्य दाखवायचा आणि तेच करता करता निदान अकरा वेळा तरी जप करायचा. झाली तुमची सेवा, छोटीशी सेवा, कनेक्शन पण मिळालं तुम्हाला देवासोबत आणि सेवा ही झाली.
आणि म्हणूनच देवाची सेवा फक्त वेळ आणि ठराविक साधनावर अवलंबून नाही बरं का. आपल्याला जीवनातल्या प्रत्येक क्षणाला, प्रत्येक कृतीला एक दिव्य कार्य बनवता येतं. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला देवाशी संवाद साधण्यासाठी काही मिनिटं तरी वेगळा वेळ दिला पाहिजे, तर त्याने आपलं जीवन सुखमय आणि भक्तिपूर्ण होऊन जाईल. देवाची सेवा विविध प्रकारे करू शकतो आपण आणि वेळ नसल्याससुद्धा देवाला प्रसन्न करून घेऊ शकतो. या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही नवीन विचार मिळाले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.
ऑफिसला जाता जाता इकडेची तिकडची गाणी ऐकण्यापेक्षा सुरुवातीची पाच मिनिटे भक्तिगीत ऐका, तुमच्या आवडत्या देवाचं ऐका, कुठल्याही भक्तिगीत ऐका, मन पूर्ण प्रसन्न होतं आणि दिवसभर आपलं मन तेच गाणं, तेच भक्तिगीत गुणगुणतं. जाता जाता ऐका, वॉकिंग डिस्टन्स असेल वॉक करत करत ऐका, बसने जात असाल, कॅबने जात असाल, कानामध्ये थोडं पाच मिनिटासाठी कॉड घाला आणि भक्तिगीत ऐका. त्याच्यात तुमचं नामस्मरण पण होतं, कनेक्टिव्हिटी वाढते तुमची, कनेक्शन वाढतं देवासोबत. आणि निघताना सुद्धा देवाचं नामस्मरण करतच घरातून बाहेर निघता म्हणजे तुम्हाला सगळीकडे सक्सेसच मिळणार. तर ही एक सेवा झाली. मग अजून काय कराल तुम्ही? ऑफिसच्या तिथे पण गेल्यानंतर थोडा वेळ मिळाला, थोडं मनातल्या मनात तुम्ही म्हणू शकता, नामस्मरण करू शकता. कुठेतरी कोणाची तरी मदत करणं ही ही एक सेवाच आहे. ज्या गरजू असतात ना त्यांना मदत करा. माहिती नसतं देव कुठल्याही रूपात तुमच्यासमोर येतो, एखादा गरजवंत बनून येतो, मग त्याला तुम्ही मदत केली. असं नाही की आपल्याला लाखोंची मदत करायची, छोटीशी मदत करायची, आपल्याला जेवढी जमेल तेवढी मदत करायची. झाली तुमची देवाची सेवा. देव ह्याच्यातच खुश आहे, ह्याच्यातच खुश आहे. त्यामुळे वेगळी सेवा करायची काहीही गरज लागत नाही ज्यांना वेळ नसेल त्यांना. व्हिडिओ कसा वाटला आठवणीने मेसेज करून सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. चला, thank you. इथेच थांबवते, पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.